नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता एक नवीन भरती सुटली, ती नवीन भरती कशाची आहे तेव्हा आपण पाहू थोडक्यात. तर हे पहा, IPPB bharti 2025 India post payments बँकेत एक्झिक्युटिव्ह पदाची भरती. मित्रांनो, एक्झिक्युटिव्ह हे पद असतं, मागं पण आपण भरती टाकली एक्झिक्युटिव्ह पदाच्या आपण भरत्या सुटल्यात, तर सगळ्या पदाच्या आपण बँकेत भरत्या सुटलेल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत, ते पण पाहून घ्या. आता मित्रांनो, इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेत भरती सुटली एक्झिक्युटिव्ह पदाची, ते आपण डिटेल्समध्ये पाहू. तर आता आपण तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो जी भरती सुटली त्या स्टार्टिंगचा GR त्या स्क्रीनशॉट आपण नक्कीच टाकतो मित्रांनो. भरती पहा मित्रांनो 2025ची आहे आणि इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेची भरती सुटली त्याची मित्रांनो स्टार्टिंगचा GR आहे तो आपण टाकून दिला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनात बाबा हा गैरसमज राहिला नको की बाबा भरती सुटली नाही सुटली, त्यासाठी प्रत्येक व्हिडिओत आपण ह्या एक GR नक्कीच टाकून देत असतो. तर मित्रांनो, पदाचं नाव व तपशील काय आहे तो पाहू आपण. तर पद क्रमांक 1 आहे मित्रांनो, पदाचं नाव आहे एक्झिक्युटिव्ह, त्याची पदसंख्या आहे मित्रांनो 51 पदसंख्या आहे, टोटल पद मित्रांनो 51 आहे. तर ते शैक्षणिक पात्रता काय आहे, कोणत्याही शाखेतील पदवी. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात हा डाऊट राहतो किंवा कोणती बँकेची भरती सुटली त्याला फक्त BComच लागतं, तर असं काही नाही मित्रांनो. तुम्ही BA केलेलं असेल, BCom केलं असेल किंवा BSc केलं असेल, तुमच्या फक्त ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट पाहिजे. आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असेल तर तुम्ही मित्रांनो निश्चित कोणत्या याला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, ते वयाची अट पाहून घ्या. वयाची अट आहे मित्रांनो 1 फेब्रुवारी 2025 रोजी 21 ते 35 वर्ष, वय वर्ष मित्रांनो 21 ते वय वर्ष 35 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि यात जर तुम्ही कॅटेगरी नसाल SC किंवा ST तर तुम्हाला मित्रांनो 5 वर्ष सूट भेटेल, म्हणजे तुम्ही वय वर्ष 40 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. जर तुम्ही OBC या कॅटेगरीमधून येत असाल तर मित्रांनो त्याचं आहे 3 वर्ष सूट भेटणार आहे, म्हणजे वय वर्ष 38 वर्षापर्यंत मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता. हे झाले वयाच्या मित्रांनो. तसे ओपन होण्यासाठी 35 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, नोकरी ठिकाणे संपूर्ण भारतात राहणार आहे, ऑल इंडियामध्ये तुम्हाला पोस्टिंग येऊ शकते मित्रांनो. तर आता याची फी राहणार आहे, फी राहणार आहे मित्रांनो जनरल OBC EWS यासाठी मित्रांनो 750 रुपये फी आहे. आणि जे विद्यार्थी SC ST आणि PW या कॅटेगरीमध्ये येतात त्यासाठी मित्रांनो 150 रुपये फी आहे फक्त. फी मित्रांनो 150 रुपये फी आहे. आणि जे ओपन OBC Wसाठी 750 रुपये फी आहे मित्रांनो. तर महत्त्वाच्या तारखा पहा, ऑनलाईन अर्ज काय शेवटची तारीख मित्रांनो 21 मार्च 2025. आणि मित्रांनो ऑनलाईन अर्ज चालू झालेला आहे मित्रांनो आणि लास्ट डेट आहे 21 मार्च. तर मित्रांनो, आता ही पूर्णपणे डिटेल्स माहीत झाली. तुम्हाला अजून पण काही डाऊट्स असतील तर त्या खाली कमेंट करा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, आपण आता वन विभागाची टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, तर त्याचा पण मागं टाकले आहेत. तर वन ज्यावेळेस मित्रांनो एक म्हण आहे आपल्या मराठीत, ज्यावेळेस आपल्याला ताण लागते त्यावेळेस विहीर खोदण्याला काय अर्थ नाही. तर तुम्हाला आता वनसेवा भरतीचे येणारच मित्रांनो, थोडे आता सूत्र हल्ले मित्रांनो. आता पोलीस भरतीमध्ये सांगितलं आहे, त्याचप्रमाणे वन विभागाची पण जाहिरात येईल मित्रांनो. पण जाहिरात येण्याअगोदर आपला मित्रांनो अभ्यास झालेला पाहिजे, त्यासाठी आपण वन विभागाच्या प्रिव्हियस TCS पॅटर्ननी घेतलेले जेवढे प्रश्न आहेत मित्रांनो ते सर्व टाकलेले आहेत, ते पण पाहून घ्या. कालच मी IDBI बँकेची भरती टाकली, ती पण घ्या. CHO टाकली मित्रांनो, आसाम रायफल्स टाकली. मित्रांनो भरता येत राहतात, आपण म्हणतो यार काय मी एवढे दिवस अभ्यास केला मला काय नोकरी लागेना. पण मित्रांनो नोकरी केव्हा लागेल, ज्यावेळेस तुम्हाला भरती सुटली हे माहीत होईल त्यावेळेसच. पण मित्रांनो भरती सुटत राहते पण आपल्याला भरती माहीत होत नाही. तर मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, तुमच्या लहान भावांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मित्रांनो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि ते मित्रांनो फॉर्म भरू शकेल. जर तुम्ही मित्रांनो फॉर्मच नाही भरला, तुम्हाला बाहेर भरती माहीतच नाही झाली तर मित्रांनो तुम्ही नोकरी कशी काय लागेल, हा एक खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे थोडं अपडेट राहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. भरत्या सुट्ट्या भरत्या निघून पण जातात, पोरं भरती पण होतात, पण आपल्याला ती भरती कधी सुटली, काय झालं, काय प्रोसेस आहे, काय अभ्यासक्रम आहे, काहीच माहीत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्कीच करा मित्रांनो. एकदम डिटेल्स आणि अचूक माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न करतो मित्रांनो. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या लोकांना म्हणजे जास्तीत जास्त मित्रांना वगैरे शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि पुढं मित्रांनो जो पण भरती ते अचूक माहिती तुमच्यावर पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. जय हिंद.